तर मित्रांनो, ही जोडी गेली आहे. कितीला गेली अतुल भाऊ?
1.35 ला.
1.35ला. मित्रांनो, अतुल भाऊचा पूर्ण व्यवहार दाखवला. 1.35ला गेली ही जोडी. तर नामपूर मार्केट झाल्यानंतर भाऊच्या दावणीला नक्की भेट घ्या. भाऊ भारी भारी बैल आणता. अतुल भाऊचा एक नंबर सांगून दे ना एक वेळेस.
95 29 80 56 12.
95 29 80 56 12. तर मित्रांनो, नंबर पण दिला आहे. जसे त्यांच्या इतर बैल इतर वारी पण येतात, तुम्हाला बघू वाटलं त्यांच्या घरी पण दावण आहे. तुम्ही नक्की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. फक्त बुधवारी बाजारात, इतर वेळेस बी तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. बघतो, तुम्ही बघू शकता, रुबाब आहे नुसता.
बस का?
तिचा व्यवहार चालू आहे.
लोक नका तुला सरळ वाढव.
या अतुल भाऊंच्या दावणीचा व्यवहार आहे मित्रांनो, याचा व्हिडिओ दाखवतोय पूर्ण.
अरे तरी मी अजून 30 वर्ष म्हणत नाही. काय बरं तू मटण बंद झालं तर बस सगळं. एकादशी 8 किलो खायचं. चतुर्थी अशी का 5-5 लाख रुपये येतात.
मित्रांनो, हिचा व्यवहार चालू आहे अतुल भाऊंच्या दावणीवर. तुम्ही बघू शकता, जोडी म्हणजे जोडी आहे. दोघं चार दात आहे. कामाचे वगैरे लोखंडा वगैरे सगळे अतुल भाऊने गॅरंटी दिली.
हे बघ, एवढीच नोट द्यायची. बैल कमी चालली तर ठेवायची नाही. कमी चालले तरी मी काय म्हणतो, कमी चालले तरी ठेवायची नाही. बैल मीच दिले होते आणि बैल मीच घेतले आणखी. हा नाही, आडाई काही नाही.
हा करना बैलाने अंदाज दादा आपण 2 रुपया कचऱ्याचं मोदी द्यावा.
बघू शकता, हिचा व्यवहार चालू आहे. जोडी म्हणजे जोडी आहे.
मागे जावाने काम नाही अंदाज नाही, मागे जावाने काम नाही.
जे घेताय ते दात वगैरे चेक करताय.
पाहून घे, नीट पाहून घ्या भाऊ. कमी चालेल अबाय लोखंडाला खरे खेळ सोडून फेकून द्यायची, मग लोखंड टाकायचा. मी जे पैशाला कसे दाखवून दिले बाधिकाच हानी राहिला. हा बाबा बाधिक जे आहे ते खरं पाहिजे. होय
अतुल भाऊच्या धावणीचा व्हिडिओ आहे पूर्ण. भाऊने आज 6 जोड्या आणल्या होत्या.
ए पाकड्या त्या बैल सोड रे. त्या बैल पहा मामा ते मांडात काय रे बैल
तर 2 व्यवहार चालू झाले, तिकडे ते पण मागताय आणि इकडे हे पण मागताय. जोडी चांगल्या पद्धतीने पटली आहे.
अरे तो का मागे
ही दुसरी जोडी पण पटली, ही पण अतुल भाऊंच्या दावणीची.
बरे 4 10 6
कोणते घ्या भाऊ, हे घ्या ते घ्या, काही हरकत नाही.
बाबा अशी गाडी मोरी घ्या.
अतुल भाऊंच्या दावणीवर आज गर्दी आहे. हा 1 एप्रिलचा बैल बाजार आहे, 1 मेचा सॉरी, तर 1 मेचा बैल बाजार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता अतुल भाऊच्या जोड्या जरा सध्या जोरात आहे.
4 6 पायोगांना परत बंद बंद लोखंडी आले.
4-6 आहे, लोखंड वगैरे गॅरंटी देते अतुल भाऊ. ही जोडी व्यापाऱ्यांना पटली मित्रांनो, ते दात वगैरे बघताय
आले पण पहिलं काय का
मित्रांनो. अतुल भाऊच्या दावणीची गर्दी, जोडी पटली. या जोडीचा व्यवहार चालू आहे. एक 4 दात आणि एक 6 दात आहे.
आयला एक कोणता दाबतास ना कुठे? कुठे आहे तू? कुठे कुठे आहे तू?
होय.
वयशी देस नाही अजून.
तर या जोडीचा व्यवहार चालू आहे. अतुल भाऊ जाऊन ती पण एक व्यवहार चालू आहे.
कोणता ना पैकी वाकडात का काय पैकी सकाळ नको ऐकायला तुम्हाला अजून. तिच्या मी मागे बाकी जायला होती.
बाई आण बारीक निघ.
मला तरी जात बसू काम करते. तुला हा म्हणणं पडतो ते.
ही भाऊंना ही जोडी किती जोडी असं होत आहे. आता ती जोडी बघितली भाऊंनी.
तू नीट आहे की घे आपला जो व्यवहार तो जाऊ दे कधी बदला घ्या.
तिकडं पण गिऱ्हाईक आहे, इकडं पण गिऱ्हाईक आहे. दोघं जोड्या मागल्या जात आहे. हा 1 मेचा बैल बाजार दाखवतो, नामपूर बैल बाजार. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा.